साहेब, बारामती आणि फलटणकडे तोंड करून आमदार नेहमी कोकलत असतात. बारामतीकरांच्यावर आणि फलटणकरांच्यावरती टीका करायची यांची काय खरं लायकी आहे? पण गेल्या पंधरा वर्षात बारामतीला जसं एक कॉलेज सुरू झालेलं आहे तसं एखादं तरी कॉलेज माण खटाव मतदारसंघामध्ये सुरू व्हायला पाहिजे. एखादं तरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मान खटावमध्ये सुरू व्हायला पाहिजे होतं. बारामतीचं एस टी स्टँड आमदारांनी जाऊन बघावं आणि वडूजचं एस टी स्टँड जाऊन बघावं. वडूजच्या एस टी स्टँडमध्ये पाण्याचा ढोस आलेला आहे. म्हसवडचं एस टी स्टँड पंधरा वर्षानंतर आमचा अजिनाथ किवटे अनेक वेळेला उपोषण बसल्यानंतर आता कुठेतरी मार्गी लागले. हे यांच्या कर्तृत्वाचा पुरावा आहे. खरं तर त्यांचं कर्तृत्व किती मोठं आहे, आदरणीय जयंत पाटील साहेबांनी विधानसभेमध्ये या कर्तृत्वाची त्या ठिकाणी वाच्यता केली. मान आणि खटावमध्ये मेलेली माणसं जिवंत केली केली जातात, त्यांच्यावर उपचार केले जातात, त्याच्यावरती पैसे उकळले जातात आणि ते उकळल्यानंतर ते पैसे आपल्या अकाउंटमध्ये जमा केले जातात. असं कर्तृत्व इथल्या आमदारांचं आहे. मान आणि खटावला खरं तर यांनी बदनाम केलेला आहे.